नमस्कार, मी Anjali Patil, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण Avacado Toast बनवणार आहोत. तर त्यासाठी मी ह्या तीन ब्रे ब्रेडच्या स्लाईस घेतलेले आहेत. त्या कॉर्नर टू कॉर्नर कापून त्याचे सहा पीस असे करून घेतलेले आहेत. हे आता आपण टोस्ट करायला ठेवणार आहोत. एका पॅनमध्ये मी बटर घेतले. हे बटर आपण होममेड बटर आपण काल ह्याचा व्हिडिओ टाकलेला आहे. मी लसूण घातला आहे त्याच्यात, थोडं लसूण घालताना दाखवायचं राहिलं. लसूण थोडा कुरकुरीत झाला, अजून थोडा बटर टाकलं मी, कमी वाटलं मला म्हणून. आणि ह्याच्यावर हे ब्रेड जे आहेत ते टोस्ट करून घ्यायचे आहेत. दोन्ही बाजूनी छान असे थोडासा कलर चेंज होऊन कुरकुरीत झाले की गॅस बंद करायचा आहे आपण. आता हे छान दोन्ही बाजूने ब्राऊन झालेले आहेत. ह्या ॲव्हॅकडो घेतले मी, ते मधून उभं चिरायचं आणि त्याच्यातला बी काढून टाकायचं. ॲव्हॅकडोचा कलर कधी कधी ब्राऊन पण असतो, खूप जास्त पिकलेलं असलं तर. हा खराब नाही आहे, बीचा वरची साल चिकटली त्याला, ती काढून टाकते मी. हे सगळं एका प्लेटमध्ये किंवा बाउलमध्ये काढून घ्यायचं व्यवस्थित. लगेच निघतं ते सालीपासून, तुम्ही चमच्यानं काढला तरीसुद्धा चालतं. हा थोडा जास्त पिकलेला आहे त्यामुळं तो सॉफ्ट झाला आहे जास्त, नाहीतर अशीच वाटी निघते. एका बाउलमध्ये शिफ्ट केले मी ते. मला बाकीचं पण सगळं काय काय घालायचं आहे आता. चमच्यानंच लगेच बारीक होतं ते, परत काय मिक्सर किंवा वेगळं काय करायची गरज नाही. एक बारीक चिरलेला कांदा घातला मी त्याच्यात, एक बारीक चिरलेला टोमॅटो घातला, कोथिंबीर घातली, लसूण घातला बारीक चिरलेला, लिंबू पिळला एक, मिरी पावडर घातली, मीठ घालायचं आहे आणि छान असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे.
क्विक आणि झटपट ब्रेकफास्टसाठी होणारी अशी ही रेसिपी आहे. तुम्ही पटकन करू शकता लगेच. ब्रेड आणि ॲव्होकॅडो असला की बाकीच्या गोष्टी आपल्याकडे घरी असतातच, लगेचच छान असा healthy नाश्ता आपला तयार होतो. तर ह्या टोस्टवर सगळं व्यवस्थित लावून घ्यायचं. परत त्याला बटर वगैरे काय लावायचं नाही, अगोदर आपण भाजताना बटर लावलेलं आहे. अशा ह्या सगळ्या पीसवर जेवढे तुम्हाला पाहिजे तेवढे तुम्ही तयार करून ठेवू शकता. माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला सुद्धा विसरू नका. Thank you.